Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
अंतकरणातील परमेश्वर जागा ठेवला तर लोकशाहीच्या मार्गाने कोणतेही आव्हान पेलू शकतो. विवेकांचा आवाज सोपा नाही, पण कोणतीही मोठी भीषण सत्ता समोर आली तरी त्याचा मुकाबला केला पाहिजे, असे आवाहन ज्येष्ठ पत्रकार आणि राजकीय समीक्षक अरुण खोरे यांनी केलंय. पत्रकार दिनाचे औचित्य साधून अखिल भारतीय मराठी पत्रकार संस्था संलग्न पिंपरी चिंचवड शहर पत्रकार संघ आणि पिंपरी चिंचवड डिजिटल मीडियाच्या वतीने मंगळवार नऊ तारखेला वाकड येथे झालेल्या कार्यक्रमात उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार ज्येष्ठ पत्रकार विवेक इनामदार यांना स्वागताध्यक्ष आणि माजी महापौर संजोग वाघेरे पाटील यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. इनामदार यांचे पत्रकारिता क्षेत्रातील अमूल्य योगदान विचारात घेऊन त्यांना कृतज्ञता निधी म्हणून रोख रक्कम एकावन्न हजार रुपये, शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच यावेळी नितीन यादव प्रशासन भूषण, वाल्मिक कुटे समाजसेवा, एम ए हुसेन रुग्णसेवा आणि माधव पाटील पर्यावरण प्रेमी यांनाही पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. यावेळी आमदार उमा खापरे, आयोजक आणि पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष बापूसाहेब गोरे, शहर अध्यक्ष दादाराव आढाव, डिजिटल मीडिया अध्यक्ष भीमराव तुरुकमारे, उपाध्यक्ष संतलाल यादव, खजिनदार सुनील उर्फ बाबू कांबळे, स्थायी समितीचे माजी अध्यक्ष विलास मडिगेरी, माजी विरोधी पक्षनेते नाना काटे, शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख बाळासाहेब वाल्हेकर, ठाकरे गटाचे शहर प्रमुख ॲडव्होकेट सचिन भोसले, आपचे शहराध्यक्ष चेतन बेंद्रे, युवा सेनेचे चेतन पवार, माजी नगरसेवक विनायक गायकवाड, सुरेश भोये, राजेंद्र गावडे, मारुती भापकर, रेखा दर्शिले, अश्विनी चिंचवडे तसेच रोमी संधू, संदीप भालके, तानाजी बारणे, सामाजिक कार्यकर्त्या वंदनाताई आल्हाट, ज्येष्ठ पत्रकार नंदकुमार जाधव, अनिल वडघुले, बेलाजी पात्रे, गणेश हुंबे, संदेश पुजारी, प्रकाश यादव, गणेश यादव, श्रीपाद शिंदे, शबनम सय्यद, रेहान सय्यद, नवनाथ कापले यावेळी उपस्थित होते. अरुण खोरे म्हणाले की सध्या पत्रकारांवर दबावतंत्र वापरले जात आहे. भारतीय पत्रकारितेपुढे मोठे आव्हान आहे. पत्रकारितेचा सत्व परीक्षेचा हा काळ आहे. या परिस्थितीत पत्रकारांनी निर्भय बनण्याची आवश्यकता आहे. पत्रकारांनी कष्ट, वाचन, समाजाचे प्रश्न समजून घेतले पाहिजे आणि राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय प्रश्नांची माहिती असली पाहिजे. सरकारची तळी उचलण्याची आवश्यकता नाही. लोकांचा अद्यापही पत्रकारितेवर विश्वास आहे. पत्रकार खरे सांगतील असे लोकांना वाटलं पाहिजे. आमदार उमा खापरे म्हणाल्या की पत्रकारितेमध्ये महिलांचा सहभाग वाढत आहे, ही उल्लेखनीय बाब आहे. राजकारणी लोकांचे काम पत्रकार जनतेसमोर मांडतात. पत्रकार चुकीच्या घटनाविरोधात लेखणीच्या टोकाने लिहून प्रहार करतात. राजकारणी लोकांच्या डोक्यात हवा गेल्यास त्याला जागेवर आणण्याचं काम पत्रकारितेच्या माध्यमातून होते. स्वागत अध्यक्ष संजोग वाघेरे पाटील म्हणाले की पत्रकार वास्तव आणि सत्य परिस्थिती लोकांसमोर आणत आहेत. पत्रकारांनी निपक्षपातीपणे हे कार्य यापुढेही सुरू ठेवावे.
पुरस्काराला उत्तर देताना ज्येष्ठ पत्रकार विवेक इनामदार म्हणाले, अरुण खोरे हे माझे पहिले साहेब गुरु होते आणि गुरुच्या हस्ते पुरस्कार मिळाल्यामुळे विशेष आनंद आहे. पत्रकारिता क्षेत्र आर्थिकदृष्ट्या उदरनिर्वाहाचे साधन नाही, असे असतानाही कुटुंबांनी साथ दिली. पत्रकारिता करताना विश्वासार्हता निर्माण करणे आवश्यकता असते. आजचा डिजिटल मीडिया या विषयावर मार्गदर्शन करताना प्राध्यापक विश्वनाथ गरुड यांनी सांगितले की सोशल मीडियात स्वतंत्र ओळख निर्माण होण्यासाठी कंटेंटमध्ये नाविन्य हवे. सध्या एकतर्फी लेख प्रचंड व्हायरल होतात, हे पत्रकारितेच्या दृष्टीने घातक आहे. त्यामुळे स्वतःच्या वेबसाईटची वेगळी ओळख निर्माण करण्यासाठी नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्याचे आव्हान डिजिटल मीडियात काम करणाऱ्या पत्रकारांपुढे आहे. डिजिटल मीडियातील बातमी क्षणार्धात जगात पोहोचते. वर्तमानपत्र वृत्तवाहिनीला मर्यादा आहेत. डिजिटल मीडियातून अमर्याद वाचकांपर्यंत पोहोचता येतं. आता याला नोंदणीच्या प्रक्रियेत आणलं पाहिजे. या माध्यमातून समाजाचे प्रश्न प्रभावीपणे मांडता येतात. मात्र डिजिटल मीडियातून उत्पन्न अतिशय नगण्य आहे. प्रास्ताविक करताना बापूसाहेब गोरे म्हणाले, अस्थिर राजकीय वातावरणात पत्रकारिता क्षेत्रावर संकटे येत आहेत. त्यातून मार्ग काढत पत्रकार निपक्षपातीपणे काम करत आहेत. सूत्रसंचालन अक्षय मोरे तर आभार दादा आढाव यांनी मानले. ओम हॉस्पिटलच्या वतीने पत्रकारांना वैद्यकीय प्राथमिक उपचाराचे किट देण्यात आले. हा कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी गणेश शिंदे, सायली कुलकर्णी, संतोष जराड, जितेंद्र गवळी, युनुस खातीब, मुकेश जाधव, प्रीतम शाह, कलिंदर शेख, महेश मंगवडे, संजय बोरा, सुहास आढाव, अल्ताफ शेख, अमोल डंबाळे, विनोद शिंदे, लक्ष्मण रोकडे, प्रसाद बोरसे, माणिक पौड, यशवंत गायकवाड, श्रीधर जगताप, भारत बांदखेले, राजेंद्र कदम, मुकुंद कदम, शफीक शेख आदींनी परिश्रम घेतले.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.